घाटावरचे देव पण थोडे वेगळे आहेत. कोकणामध्ये आपल्याला असं दिसतं की भूतांची मंदिरं आहेत. vetal हा खूप महत्त्वाचा देव आहे तिकडे. तेच घाटावरती vetal हा गावाच्या बाहेर कुठेतरी दगड रूपामध्ये पूजला जातो. तेच कोकणामध्ये त्याची मोठी मंदिरं आहेत. आणि घाटावरचे जे ग्रामदैवत आहे त्यामध्ये bhairavnath हा खूप महत्त्वाचा देव आहे. तर ह्या भैरवनाथाच्या यात्रा जत्रा, त्यांच्या लोककथा ह्या खूप वेगळ्या आहेत. तेच आपण जर विदर्भामध्ये गडचिरोली वगैरे त्या झाडीपट्ट्यामध्ये गेलो तर तिकडे एक लोकनाट्याची वेगळी परंपरा आहे, तिथल्या नाटकाची वेगळी परंपरा आहे. जर खानदेशात गेलो तर तिथे रथयात्रा खूप मोठ्या प्रमाणात होते आणि तिकडे गुजरातचा इन्फ्लुएन्स थोडासा आपल्याला दिसतो. तेच आपल्याला सोलापूर आणि नांदेडचा काही कर्नाटक बॉर्डरचा जर एरिया पाहिला किंवा जो आंध्र प्रदेशचा पूर्वी भाग होता तर तिथे आपल्याला असं दिसतं की त्या संस्कृतीचा खूप मोठ्या प्रमाणात प्रभाव आहे. जसं सोलापूरला सिद्धेश्वर यात्रा आहे, त्याच्यामध्ये लिंगायत परंपरा खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसते. तेच कोल्हापूरच्या काही कर्नाटक बॉर्डरवरती आपल्याला तशा प्रकारची दिसते. तेच पुणे परिसरामध्ये जर आपल्या काही यात्रा जत्रा पाहिल्या तर तिथे बगाड प्रथा खूप प्रसिद्ध आहे. आणि हा सगळा जो फरक आहे तो सगळ्या लोककथा, तिथली भौगोलिक रचना ह्यानुसार सगळा तो पडलेला आहे. आणि त्याही लोक जत्रांमध्ये आपल्याला असं दिसतं की खाद्य परंपरा पण खूप मोठी आहे. त्या यात्रांमध्ये कुठल्या दिवशी कुठला नैवेद्य असेल, लोकांच्या घरी काय असेल, उपवास असेल की नसेल, मग तो नॉनव्हेज असेल की व्हेज असेल, पुरणपोळी आहे की नाही, मग ते विदर्भामध्ये वेगळं आहे. असा सगळा तो विविध रंग आहेत याचे सगळे. आणि ते अभ्यासताना खूप मजा येते कारण ते सध्या अजून टिकून आहे.
संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी SmartMarathi या यूट्यूब चॅनेलला नक्की व्हिजिट करा.